Good morning. पहाटेचे 5 वाजलेले आहेत. अलाराम वाजला आणि मी डायरेक्ट उठून बाहेर आले. तर आम्ही शनिवार रविवार सुट्टी आहे म्हणून गावाकडे आलो आहे. आज आहे रविवार. तसं तर मला काय डबा वगैरे बनवायचं नव्हतं, आंघोळीला पाणीसुद्धा तापवायचं नव्हतं, पण गावाकडं आहे आणि सकाळी उठणार नाही असं तर होणारच नाही. मटकीची भाजी. हे बघा, छान अशी मटकीची रस्सा भाजी बनवून घेतली आम्ही. सकाळ सगळ्यांचं स्वागत आहे भक्तीच्या डेली ब्लॉगमध्ये. आणि आम्ही आहे गावाकडे. आहो ननंदबाई, समर्थ सम्राट सगळे गेलेत विहिरीवर, मोटर चालू केली आहे. मी आहे घरी, तर घरचे कामं करून घेते. मी सुद्धा तिकडं जाणार आहे. घरातलं भाजी तर झाली आहे माझी, आता फक्त मला चपात्या करायच्या राहिलेत. सकाळी सगळ्यासाठी नाश्ता केला होता, पोहे पोहे खाऊन गेलेले आहेत. तर चला आपण पटकन चपात्या करू आणि आपण सुद्धा जाऊ. चपात्या. तर पटकन चपात्या सगळ्या करून घेऊन मला सुद्धा जायचं आहे. आणि लाईट गेली होती, त्यामुळं थोडंसं मला आंघोळीला उशीर झाला गिझर चालू करायला. एकदम घर शांत शांत वाटायला लागलं. टाया, टायगरला सम्राटनं नाव ठेवलं टाया. पटकन करते कारण मला सुद्धा जायचंय. लाडू, मी येणार होते आणि तू आला हो इकडं. हा, मी इथे घे. समोर पप्पाकडून गिझर चालू करून आंघोळ करून घे बाळा. तून बाळ कुठे गेले? आत्याकडे गेलेत का? बरं थांब, मी करते. झालं माझं, एक भाकर राहिले. आ हात धुवायचंय. चिखलात खेळून आला का तुम्ही? चिखलात खेळलाय ना? खोट. 2, 5, 4.
दादा काय करतोय? हम्म? मातीत खेळतोय, झाडू मारतोय अंगणामध्ये. Okay okay. शेंगाची माती खातोय?
नाही.
नाही खायची, बाऊ होते पोटात. मग काय खातोय? चेंग. दाखव कशी आहे चेंग. मला दे की तुझी चेंग. कुठली का? हा, खावा खावा. आत्यासोबत चाललेत. बाय, बाळाला लक्ष ठेवा. आजची आपली देवपूजा. घरातली सगळी कामं आवरून क्लीन the lens. एक मिनिट, लेन्स क्लीन करते. निघाले आता शेततळ्यामध्ये पोहायला. तर चलो, पोहायचा व्हिडिओ पूर्ण बघा. मिनी ब्लॉगसुद्धा टाकते. काढून झाल्यानंतर शेंगाच्या रानामध्ये मका पिरले, तर त्याच मकाला आपलं पाणी चालू आहे. इतकं मस्त वातावरण झालं ना, ऊन पण आहे. उहू, बघा आमचे हिडो. आयो, इथं चिखल आहे की, पाय चालले चिखलात.
अजून खाली, अजून.
इथं ना एकदम चिखल माझ्या तोंडावरती उडाला म्हणून समर्थ आणि आहो मला चिडवत होती. करायला तर काही येत नाही, करायचं तर सगळं असते तुला मध्ये मध्ये. आणि समर्थ तुला काहीच जमत नाही, दे मला खोऱ्या, असं करत होता. आणि मक्काला पाणी चालू केलंय आम्ही. मका पेरलेली आहे 2 दिवसापूर्वी आणि विहीर काय गच्च भरलेली होती, म्हणून चला म्हणलं मकाला छान असं भिजवून घेऊ, छान असं उगवेल.
थांब की जरा.
कोण शिकवलं तुला?
पप्पा.
का बघून शिकला? हा, काढ काढ काढ.
चालले ना.
माती वाहून चालली पायातली. थोडं काढ की अजून. तसं नाही, आतून लावायची असती.
माहिती.
मग शाळा शिकणार का शेती करणार?
दोन्ही.
दोन्ही करणार. दोन्हीच करायचं.
आता फुटचा.
फोडायचं पुढचं बी. फोड फोड बा, छोटं छोटं.
अजून दिन करायची फोडाची. सोडलं.
बाहेर निघतात का हो पुन्हा? दाव धर, दाव धर.
नाही तर.
अहो पण बाहेर कसं निघायचं? हे घे टावेल.
निघत्या.
भारी वाटते की त्यांना.
असं पाय असं थुट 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 थुट.
<laughs> ही जात नाही का पाण्यात? का जाते?
जात्या.
हे आमचं शेततळ आहे. भरलंय, भरू होतं भरपूर, खाली गेले आता पाणी. नको ना, तुझं बघून बाळ करतंय.